मला असं वाटतं की खूप काही मोठं माझ्या आयुष्यात आता पुढं घडू पाहत आहे. ओके. मी काल माझी जी मला एक्सेल शीट देण्यात आली होती फायनान्शियल चेकलिस्टची, ती सगळी चेकलिस्ट भरून मी माझा 9 वाजताचा, रात्री 9 वाजताचा 1-to-1 session arrange केला होता. मला वाटतं मी रात्री 9 ते रात्री 11, 11:15 पर्यंत आमचं डिस्कशन चालू होतं. सकाळी ज्यावेळेस मी एक्सेल शीट बनवली त्यावेळेस थोडक्यात हँग झालो होतो की मी मिळवतोय किती आणि वाया किती घालवतोय हे मला चित्र स्पष्ट झालं. आतापर्यंत फक्त काय करत होतो की अर्निंग करायचं आणि खर्च करायचं, याच्या पलीकडं आपण पैशाकडे वेगळ्या दृष्टिकोनातनं बघतच नव्हतो की अजून मला याच्यातनं काही एक्स्ट्रा अर्निंग करायचं आहे किंवा प्रॉपर इन्व्हेस्ट करायचं आहे. फक्त पैसे मिळवायचे आणि बँकांचे कर्जाचे हप्ते भरायचे आणि घर चालवायचे, ह्या पलीकडे काहीच होत नव्हतं. ओके. पण ज्यावेळेस मी ती एक्सेल शीट भरली, फायनान्शियल चेकलिस्ट भरली, त्या चेकलिस्ट नंतर कळाले की अरे बापरे, मी करतोय काय हे मला थोडक्यात लक्षात आलं. मी दिवसभर थोडं विचारतच होतो की आता ह्याच्यावर मला प्रॉपर सोल्युशन मिळेल का, मी कसं करणार, कशा पद्धतीनं पुढे जाणार. आणि 9 वाजता ज्यावेळेस मी त्यांच्याबरोबर डिस्कशनला बसलो, वन ऑन वन डिस्कशनला, त्यावेळेस त्यांनी माझ्या मनातल्या सगळ्या शंका दूर केल्या आणि मला त्यांनी अप्रिशिएट केलं की खरोखर तुम्ही चांगल्या पद्धतीनं ह्या सगळ्या गोष्टी लिहिलात किंवा चांगल्या पद्धतीनं माझ्यापर्यंत पोहोचवलात. आणि त्यांनी मला अशा पद्धतीनं सोल्युशन दिले की you will not believe. म्हणजे मला सगळं असं वाटू लागलं की माझी जी काही लोन आहेत किंवा मी जे काय ठरवलंय ते चुटकीसरशी होणार आहे. फक्त त्याच्यासाठी मी एक स्टेप पुढे जाऊन काम करायला पाहिजे, that's it. Okay. जवळपास 2 तास आम्ही बोलत होतो, पण वेळ कसा गेला काही समजलं नाही. ओके. तर माझ्यासाठी कालची सक्सेस स्टोरी होती की मला त्यांच्यासारखा एक व्यक्ती भेटला आणि त्या व्यक्तीनं मला सगळ्या गोष्टी वन ऑन वन अगदी प्रॉपर लहान मुलाला कसं समजावून सांगतात तशा पद्धतीनं मला सगळ्या गोष्टी समजावून सांगितल्या आणि नक्कीच या गोष्टीचा माझ्या पुढच्या आयुष्यात नक्कीच फरक पडणार आणि तो फरक पडण्यासाठी मी माझ्याकडून एक पाऊल उचललेलं आहे. So thank you community, thank you Vallabh sir, thank you Ramdas sir, thank you Akshay sir, thank you all, more power to you all.
More power.
Thank you sir.